Namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि चटपटीत अशी दोडक्याची भाजी. दोडक्याची भाजी तर आपण नेहमी बनवतो, पण आज आपण इथे अगदी वेगळ्या पद्धतीने आणि मस्त असं भरलेली दोडक्याची भाजी बनवणार आहोत, साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम गावरान तडक्यामध्ये. सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण दोडक्याच्या भाजीसाठीचे सारण बनवून घेऊयात. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतले, यात घालूया पाववाटी भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे, साल काढून घेतली आणि थोडंसं चालू बंद करून हे दाण्याचा कूट करून घेतला. जास्त बारीकही करायचा नाही किंवा जास्त जाडसरसुद्धा हा दाण्याचा कूट ठेवायचा नाही. आता एका वाटीमध्ये हा शेंगदाण्याचा कूट काढून घेतला आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण दोडक्याच्या भाजीला असं हे ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे पाववाटी किसलेले सुके खोबरे, अर्धा ते 1 चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, पाव इंच आल्याचा तुकडा आणि लसण पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून 4 ते 5 एवढ्या घेतल्या, तुम्ही 8 ते 9 एवढ्याही घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यात हे वाटणाचे सर्व मसाले घालून घेऊयात. आले, लसूण, जिरे, सुके खोबरे आणि कोथिंबीर. इथे आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. पाणी न वापरताच हे आपल्याला कोरडं असंच वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे वाटण आपलं तयार आहे. आता दोडका पाहूयात. तर इथे पाव किलो एवढा मी दोडका घेतला आहे. आता दोडक्याची वरची जी साल आहे ती आपण बटाटा किसतो त्याने अशी ही साल काढून घेऊयात आणि त्यानंतर दोघेही दोडके आपण साल काढून झाल्यावर धुवून घेऊयात. एक 2 ते 3 पाण्याने मी दोडके असे धुवून घेतले. आता एका कॉटनच्या रुमालाने चांगले दोडके पुसून घेऊयात, कोरडे करून घेऊयात. तर हे पहा, दोघंही दोडके मी असे हे पुसून घेत आहे आणि दोडके पुसून झाल्यावर जो देठाचा भाग आहे तो आपण आता कट करून घेऊयात. आपण जर सुरुवातीलाच देठाचा भाग कट केला तर त्याच्या आतमध्ये, दोडक्याच्या आतमध्ये पाणी जातं आणि मग दोडका बनवतानाही त्याला पाणी सुटतं. तर असं दोडका साल काढून झाल्यावर मग धुवून कोरडा करून मग देठाचा भाग कट करायचा. आता आपल्याला जेवढा दोडका लहान मोठा कट करायचा तेवढं एकसारखे कट झाले पाहिजे, म्हणून त्याच आकाराने त्याच मापाने दोडका असा कट करून घ्यायचा. तर हे पहा, तेवढ्याच आकारात मी हे दोडके कट करून घेतले. आपण आता जसे वांगी चिरतो वांग्यासारखे 4 भाग करून यात आपण मसाला भरू शकतो. आता हे सर्व दोडके असे 4 भागात कट करून घेतले. आता हे थोडंसं बाजूला ठेवूयात. गॅसवर मी आता तवा ठेवून घेतला. यात घालूया पोहे खाण्याचा 1 चमचा एवढं तेल. अगदी थोडंसं तेल घालायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आता 1 ते 1.5 चमचा एवढं चणा डाळीचं पीठ घालूयात.
आणि बेसन पीठ चांगलं तेलात खरपूस होईपर्यंत मस्त असं भाजायचं. चांगला रंग बदलेपर्यंत लालसर असं हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोडंसं असं प्रेस करून भाजलं म्हणजे ज्या गाठी आहेत, गुठळी आहे ती सुद्धा अशी उलथाण्याने मोडून जाते. त्यानंतर एका भांड्यात बेसन काढून घेतलं आणि आता एका प्लेटमध्ये जो आपण दाण्यांचा कूट करून घेतला होता तो घातला आणि त्यावर घालूयात भाजलेलं बेसन. तर इथे आपण याचं सारण बनवून घेणार आहोत दोडक्यासाठी. त्यात आता घालूयात अर्धा चमचा एवढं लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच थोडासा किचन किंग मसाला, त्याचबरोबर घालूयात पाव चमचा हळद. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं तेल. आता हे सर्व हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर पण मस्त अशी या सारणात मिक्स करून घ्यायची. आणि आता यात अगदी थोडासा असा हातावर घेऊनच पाण्याचा शिंपडा घ्यायचा मारून. असा पाण्याचा शिंपडा घालून हे जे सारण आहे थोडंसं ओलसर होतं आणि मग दोडक्यामध्ये चांगलं प्रेस करून भरता येतं. तर अगदी थोडासा पाण्याचा शिंपडा मारला आणि मस्त असं हे सर्व सारण एकजीव करून घेतलं. आता हे सारण थोडं थोडं करून आपण असं हे दोडक्यामध्ये भरूयात. सारणात थोडंसं तेल आणि पाण्याचा शिंपडा दिल्यामुळे हे सारण मस्त असं प्रेस होतं दोडक्यात, हे पहा. आणि वरून सुद्धा थोडंसं असं प्रेस करून द्यायचं. याच पद्धतीने आपण इथे सर्व दोडके भरून घेऊयात. दोडका चिरताना जास्त असं खोलवर चिरू नये, नाहीतर मग चारही फोडी अशा मोकळ्या होतात आणि सारण यात बसत नाही. तर हे पहा, थोडंसंच वरती दोडका चिरायचा म्हणजे आपल्याला प्रेस करून चांगलं सारण यात भरता येतं. हे पहा, या पद्धतीने इथे मी सर्व दोडके हे असे प्रेस करून करून भरून घेतले. हे पहा, आता जास्त आपलं सारण शिल्लक नाही, अगदी थोडंसं सारण इथं शिल्लक राहिलेलं आहे. सर्व दोडके हे पहा कसे प्रेस करून मी भरून घेतलेत, अजिबात हे सारण बाहेर येणार नाही. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल चांगले गरम झाले की मग त्यानंतर पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी तळतळली की एक 5-7 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर घालूयात पाव चमचा हिंग, सोबतच जे आपण वाटण करून घेतलं होतं पाणी न घालताच ते वाटण घालूयात आणि मस्त असं तेलात परतवून परतवून घेऊयात. गॅस मध्यम ते मंद आचेवर करून चांगलं हे परतवून घ्यायचं आणि परतल्यानंतर यात घालूया आवश्यकतेनुसार लाल तिखट. मी इथे 1 चमचा एवढी मिरची पूड वापरली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि सारणातलं आपलं एखाद चमचा शिल्लक होतं ते सारणही यात वाटणात घालून घेऊयात. वाटणासोबतच पावडर मसाले चांगले मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत मंद आचेवर हे थोडंसं परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तेल सुटलं आहे. मंद आचेवरच आपण परतवलं होतं. यात घालूया आता थोडंसं पाणी, एकदम पाव कप एवढं पाणी घालून घेतलं आणि पाण्यात हे मसाले पुन्हा मिक्स करायचे आणि अर्ध्या ते 1 मिनटं चांगले हे तेल सुटेपर्यंत मसाले शिजू देऊयात. चांगला मस्त तवंग आला. आता एक एक करून दोडका असा यात घालूयात. मसाले चांगले परतले गेले आपले, त्यामुळे तेलही मस्त याला सुटले आहे आणि या तेलातच आपण दोडके सोडून घेतले. आता दोडकेसुद्धा यात उलटपालट करून घेऊयात, म्हणजे चांगला हा मसाला दोडक्यांना कोट होऊन जाईल. दोडका चांगला मसाल्यामध्ये असा परतवून परतवून घ्यायचा. चांगला हा दोडका या मसाल्यात परतल्यामुळे जो आतमधला मसाला आहे तो सुद्धा दोडक्याच्या आतमध्ये चांगला असा शिजून जातो आणि मस्त असा खमंग भाजला जातो. आतमध्ये मस्त असा तेलात हा मसाला मुरून जातो आणि आतमधल्या दोडक्याच्या आतमधला मसालासुद्धा तेलात चांगला मुरल्यामुळे दोडका खायलाही मस्त स्वाद लागतो. तुम्ही पाहू शकता दोडक्यामधलं सारण अजिबात बाहेर आलेलं नाही. मसाल्यात आपण हे चांगलं एकजीव करून घेतला दोडका. वरची साल थोडीशी मऊ पडेपर्यंत आपण दोडका परतवून घेतला. आता अजून 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि वाफ काढून घेऊयात. तर आता 2 मिनिटानंतर आपण चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा दोडका एक 40 ते 50% एवढा शिजला आहे. हे पहा, आणि चांगला तेलात परतला गेला आहे. आता थोडीशी उलट करून घेऊयात, म्हणजे एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. तळापासून चांगले अजून पुन्हा एकदा परतवून घेतले आणि आता यात घालूया पाणी. मिक्सरच्या भांड्यात आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यातच मी अगदी थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं. आता जेवढी आपल्याला अजून ग्रेव्ही हवी तेवढं पाणी आपण यात घालून घ्यायचं. पाणी घालताना इथे आपण गरम पाणीच वापरायचं आहे. तर अजून मी इथे अगदी थोडंसं गरम पाणी घालून घेतले. जेवढी ग्रेव्ही हवी होती तेवढं गरम पाणी घालून घ्यायचं. एकदा ढवळून घेऊयात. चांगली उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात.
आणि मंद आचेवर झाकण ठेवून हा दोडका एक 7 ते 8 मिनटं शिजू देऊयात. आता एक 8 मिनिटांनंतर चेक करूयात. तर हे पहा, मस्त असं दोडका शिजला आहे आणि दोडक्याच्या भाजीला तवंगही मस्त आला आहे. एकदा तळापासून ढवळून घेऊयात. गॅस आता बंद करूयात आणि मस्त अशी वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम दोडक्याची भाजी सर्व करूयात. लपथपीत अशी ही ग्रेव्ही झाली आहे आणि दोडकासुद्धा मस्त असा ग्रेव्हीमध्ये मुरला आहे. हे पहा, दोडक्याच्या भाजीला तवंगही फार छान आला आहे आणि खायलासुद्धा ही तेवढीच टेस्टी आहे. तयार आहे आपली गावरान पद्धतीने गावरान तडक्यातली दोडक्याची भाजी. तर इथे आपण नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी दोडक्याची भाजी बनवली. यात सारणामध्ये थोडंसं बेसनही घातलं आणि या सारणात बेसनाची चवही फार मस्त लागते. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही चटकदार भाजी खायला फार मस्त लागते. चपातीसोबतसुद्धा छानच लागते आणि भातामध्येही मस्तच लागते. तुम्ही पाहिलं नेहमीपेक्षा इथे आपण दोडक्याच्या सारणामध्येही बेसन घालून थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.